The Daily Update News.
Shri Vasantrao Naik शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी, इंटर्नल डॉक्टर्स यांनी फलटण येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या दुःखद निधनाच्या निषेधार्थ आणि त्यांना लवकर न्याय भेटावा याकरिता राज्यव्यापी आंदोलनात भाग घेतला. कॉलेज कॅज्युअल्टी इमारतीजवळ शांततापूर्ण निषेध आणि श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली. सर्व ओपीडी सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. निवडक आणि आपत्कालीन सेवा सुरू आहेत. उद्यापासून संपूर्ण ओपीडी सेवा निलंबित राहतील. निवडक आणि आपत्कालीन सेवा निवासी डॉक्टरांकडून चालू राहतील. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करणार नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा MARD आणि अस्मी संघटनांनी दिलाय. निषेधात Doctor Shubham Deshmukh, MARD president, Doctor Tushar Sangode, MARD general secretary, Doctor Sarthak Bhule, अस्मी, सर्व निवासी डॉक्टर्स आणि इंटर्न डॉक्टर्स उपस्थित होते.
पण न्यायासोबत काही उपाययोजना पण व्हायला पाहिजे की फ्युचरमध्ये अशा गोष्टी होऊ नये. जे सध्याची हेल्थ कंडिशन आहे ती ओव्हर स्ट्रेस कंडिशन आहे. तिथे त्यांना काही सपोर्ट नाही आहे, त्यांच्या बोलण्याला काही वाव नाही आहे. त्यासाठी त्यांनी जे प्रयत्न करता येईल जेणेकरून हेल्थ सिस्टीम ही अजून इम्प्रूव्ह होईल, असे वारंवार असे इन्सिडन्स होऊ नये. आणि एक महिला म्हणून तर अजून ही गोष्ट गांभीर्याने घ्यायला पाहिजे की एवढं डिप्रेशन किंवा एवढं टेन्शन आल्यानंतर त्यांनी हातावर नाव लिहून सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे यात त्यांना कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नाही मिळाला म्हणून त्यांनी टोकाचं पाऊल निवडलेले. गरीब विद्यार्थी राहतात, शिक्षण करतात, अभ्यासही करतात आणि एवढं केल्यानंतरही जर का हे करायची वेळ येते, याचा अर्थ ही सिस्टीम कुठेतरी चुकत आहे. त्यांच्या फॅमिलीला सपोर्ट मिळावा गव्हर्नमेंटकडून आणि ही इन्व्हेस्टिगेशन जी आहे लवकरात लवकर SITकडे देऊन याचं एक पारदर्शक प्रमाणे इन्व्हेस्टिगेशन व्हावी, आरोपींना शिक्षा व्हावी, कडक व्हावी आणि लवकरात लवकर व्हावी. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा विषय जाऊन लवकरात लवकर त्याला न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे जी मेंटल हेल्थ कंडिशन्स आहेत सध्याच्या डॉक्टरांशी आणि येणाऱ्या फ्युचर डॉक्टरांशी, यासोबत गव्हर्नमेंटनी काय उपाययोजना करता येतील त्या लवकरात लवकर कराव्या. जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत ही स्ट्राईक चालूच राहणार आहे. यापुढे आम्ही आंदोलनाला बसू, रॅली काढू, सर्व काही पद्धतीनं जेवढं होईल तेवढा आम्ही प्रयत्न करू. या स्ट्राईकमध्ये इमर्जन्सी ज्या ड्युटीज आहेत त्या चालू आहेत. तिथे डॉक्टर्स आहेत, पूर्ण इमर्जन्सी पेशंट बघतायत. फक्त इलेक्टिव्ह OPDs आणि इलेक्टिव्ह OT आणि वॉर्ड हे सगळे बंद आहेत. पूर्ण रॅलीमध्ये राहतील आणि जे स्टुडंट्स आहेत तर त्यांचं लेक्चर वगैरे काही नसेल तर ते जॉईन करू शकतात. ठीक आहे.
ताई, नाव सांगा.
मी समृद्धी नेवारे.
जोरानं सांगा थोडं.
राव नाईक मधली एक इंटर्न आहे. आपल्याला जसं माहिती आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबद्दल खूप अन्याय झाला आहे. आमची बस एवढीच मागणी आहे की त्यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या न्यायासाठी म्हणजे पारदर्शकता असायला हवी. आणि मेंटल कंडिशन जी आता सध्या डॉक्टरांमध्ये आहे ती काही एवढी, त्याचा जो त्रास आहे तो कमी व्हायला हवा, एवढीच आमची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.